नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय हे शिकत आहोत. यामध्ये आपण पायथागोरसचं प्रमेय काय असतं, पायथागोरसचे त्रिकूट म्हणजे काय हे बघितलेलं आहे. आज आपण पायथागोरसचे प्रमेय याची सिद्धता कशी लिहितात ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हे बघा, पायथागोरसचं प्रमेय. हे प्रमेय तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. ते काय सांगते प्रमेय? काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. आता हे झालं वाक्य. प्रमेय म्हणजे हे झालं वाक्य, वाक्यरचना. आता ही वाक्यरचना आपण यासाठी आपल्याला आकृती लागणार आहे त्रिकोणाची, काटकोन त्रिकोणाची एक आकृती, आणि त्या आकृतीच्या साहाय्याने आपल्याला हे जे प्रमेय आहे ते आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्यासाठी इथे बघा आपण एक त्रिकोण घेतलेला आहे, त्रिकोण ABC. या त्रिकोण ABC मध्ये या बिंदू बी बिंदूमधून बाजू AC किंवा कर्ण, या त्रिकोणाचा कर्ण कुठला आहे तो AC आहे. <coughs> या कर्णावरती आपण एक लंब टाकलेला आहे, तो त्याला आपण नाव दिलेलं आहे D. आता हा D जो आहे, तर हा जो BD हा जो लंब आहे तो ह्या बाजू कर्ण AC ला काय करतोय, कर्ण AC ला ह्या D बिंदूमध्ये छेदतोय. त्यामुळे ह्या AC बाजूचे दोन भाग तयार होतात, ते म्हणजे AD आणि एक होतो DC. आणि त्याचप्रमाणे या त्रिकोणाचे सुद्धा दोन त्रिकोण तयार होतात, त्याचे दोन भाग होतात. तर त्यातला एक त्रिकोण आहे ADB आणि दुसरा आहे BDC. आता तुम्हाला सगळ्यांना हे माहितीच आहे की शिरोबिंदूतून जेव्हा आपण लंब टाकतो समोरच्या रेषेवरती तेव्हा तिथे काटकोन त्रिकोण तयार होतो, म्हणजे त्या कोनाचं माप असतं 90 अंश. म्हणजे साहजिकच हा बी कोन आणि हा डी कोन काय आहे, हे दोन कोन आहेत 90 अंशाचे. आता आपण काय, आता हे जे दोन मी त्रिकोण इथे काढलेले आहेत ADB आणि BDC, तर हेच ह्या दोन, हे जे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत या BD शिरोलंबामुळे, तेच मी इथे हे सेपरेट दाखवलेत. यांच्याच आकृतीच्या या आकृतींच्या साहाय्याने आपण हे प्रमेय सिद्ध करणार आहोत. चला तर मग बघूयात. आता हे बघा इथे पक्ष काय दिलेला आपल्याला, सिद्धता लिहिताना आता आपण आधी पक्ष लिहित असतो. मग पक्ष इथं काय आहे, तर पक्ष आहे की त्रिकोण ABC मध्ये कोन ABC बरोबर 90 अंश. आता हा त्रिकोण ABC जो आहे ना, इथे आपल्याला दिसतोय तुम्हाला हा ABC, यामध्ये हा कोन ABC जो आहे म्हणजे हा कोन B जो आहे याचं माप किती आहे, 90 अंश आहे.
त्याचप्रमाणे आता साध्य आपल्याला काय करायचं आहे, तर AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग, म्हणजे हा AC वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग बरोबर AB वर्ग म्हणजे ही झाली ह्या त्रिकोणाची उंची ABचा वर्ग अधिक BC वर्ग, BC म्हणजे हा झाला या त्रिकोणाचा पाया. तर हे आपल्याला इथे सिद्ध करायचं आहे. आता हे बघा, इथे आपल्याला एक रचना करावी लागणार आहे. काय रचना करावी लागणार आहे, तर बिंदू B मधून बाजू AC वरती रेख BD लंब काढला, म्हणजे आधी मी तुम्हाला दाखवलं ते. त्यामुळे काय झाले, A dash D dash C म्हणजे हे ADC हे काय आहेत, हे आहेत एक रेषीय बिंदू, त्यामुळे ते ह्या पद्धतीमध्ये दाखवतात, हे तुम्हाला माहीत आहे. मग आता सिद्धता कशी लिहायची बघा. काटकोन त्रिकोण ABC मध्ये रेख BD लंब कर्ण AC, म्हणजे हा काटकोन त्रिकोण ABC जो आहे त्यामध्ये रेख BD ही काय आहे, लंब कुणावरती आहे, कर्ण AC वरती लंब आहे. त्याचं कारण आहे रचना. आता म्हणून त्रिकोण ABC म्हणजे हा जो त्रिकोण ABC आहे तो एक समरूप कुणाला आहे, ह्या त्रिकोण ADBला, म्हणजे ह्या त्रिकोण जो आहे ADB याला हा काय आहे, समरूप आहे. तसेच तो समरूप कुणाला आहे, ह्या त्रिकोण BDC, म्हणजे हा जो त्रिकोण आहे BDC या त्रिकोणाला सुद्धा तो काय आहे, समरूप आहे. याचं कारण आहे काटकोन त्रिकोणाची समरूपता, जे आपण समरूपता आणि काटकोन त्रिकोणाचे प्रमेय मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, त्यावरून हे आपण समरूप दाखवलेले आहे. ते प्रमेय तुम्हाला माहीत आहे काय आहे ते. आता आपण काय करणार आहोत, तर हा जो मोठा त्रिकोण आहे ABC आणि हा जो छोटा त्रिकोण तयार झाला आहे ADB हा समरूप आहे हे असं आपण दाखवणार आहोत. चला तर मग बघूयात कसं दाखवायचं ते. त्रिकोण ABC समरूप त्रिकोण ADB. आता AB छेद AD म्हणजे आता ही जी AB बाजू आहे ही काय झाली या त्रिकोणाची आपण उंची, ही AB जी बाजू आहे ती काय आहे, ह्या त्रिकोणाचा आपण कर्ण मानूयात, AB छेद AD, आणि ही पण काय आहे AD, ही एक बाजू झाली. त्यानंतर ही जी BC बाजू आहे ह्या त्रिकोणाची तिला कुठली, ही DB किंवा BD काही म्हणू शकता, म्हणजे हा झाला पाया. आणि ही AC हा जो कर्ण आहे त्याला छेद काय येतोय, ही AB येते ही इथे. मग ह्याचं कारण काय येतं, संगत भुजा. मग आता यामध्ये आपण समान कुठली दिसते आपल्याला, आता AB समान दाखवायची आहे, ABचा वर्ग दाखवायचा. मग इथे आपण AB छेद AD बरोबर AC छेद AB हे घेतलं की आपल्याला हे AB काय येणार आहेत, ABचा वर्ग येणार आहे तिरकस गुणाकार करून, आणि AD गुणिले AC, हे झालं समीकरण नंबर 1. तसंच आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो ABC त्रिकोण आहे तो कुणाला एकरूप दाखवायचा आहे, ह्या BDCला एकरूप दाखवायचा आहे. म्हणजे हा BDC बघा, आता हे त्रिकोण वेगळे का काढले तर तुम्हाला बाजू लक्षात येण्यासाठी म्हणून हे त्रिकोण मी वेगवेगळे काढलेले आहेत. तसेच त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण BDC म्हणून AB छेद BD, इथे AB छेद ही BD आली, मग BC छेद DC आली, आता ही BC छेद ही DC आली आणि AC छेद BC म्हणजे हा AC, ही जी AC आहे तिला काय छेद केले आपण, ही BC आली. म्हणजे ही काय आले आता ह्याचं कारण पण काय येतं, संगत भुजा. म्हणून मग आता AB छेद BD, आता आपल्याला AB तर दाखवून झाली, आपण ABचा वर्ग दाखवलेला आहे. मग आता आपल्याला इथे ह्या BC ह्या ज्या दोन आहेत इथे बघा कॉमन काय दिसते आपल्याला, BC दिसतोय. मग आपण BCचा वर्ग करू शकतो, म्हणून BC छेद DC आणि AC छेद BC, म्हणून BCचा वर्ग तिरकस गुणाकार केल्यावरती BC गुणिले BC म्हणजे BCचा वर्ग बरोबर DC गुणिले AC. हे झाले समीकरण नंबर 2. आता यामध्ये बघा समीकरण 1 व समीकरण 2 यांची आपण काय करूयात, बेरीज करूयात. त्यामुळे काय होतंय बघा, AB वर्ग अधिक BC वर्ग बरोबर AD गुणिले AC अधिक DC गुणिले AC. मग आता इथे आपल्याला AC AC हे काय दिसत आहेत, सारखे दिसत आहेत, मग ते आपण काय करायचं, कॉमन काढायचे. तर हे बघा इथे आपल्याला काय AC AC हे काय दिसतंय, कॉमन दिसते, मग ते आपण बाजूला काढले आणि राहतात काय इथे AD अधिक DC. मग AC कंसात AD अधिक DC म्हणून AC गुणिले AD अधिक DC काय तयार होतो, ACच तयार होतो, कारण A dash D dash C, कारण D हा काय आहे त्यांचा एक मध्यबिंदू आहे AC या रेषेवरचा, म्हणून मग AC गुणिले AC, म्हणून मग इथे काय तयार होतं आपल्याला AB वर्ग अधिक BC वर्ग बरोबर हे वरचं जे आहे तेच इथे खाली घेतलं, बरोबर AC गुणिले AC किती येतं, AC वर्ग. हेच आता आपल्याला फक्त सरळ करून लिहायचं आहे, AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग. हे आपलं साध्य झालं जे आपल्याला त्यांनी साध्य करायला सांगितलं होतं ते. आता विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पायथागोरसचे प्रमेय याची सिद्धता कशी लिहायची ती बघितलेली आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ लक्षात आला असेल, नसेल तर पुन्हा एकदा तुम्ही हा बघा, समजून घ्या आणि तुम्हाला नक्कीच हे पायथागोरसचं प्रमेय कसं आहे ते लक्षात येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.